उदयनराजे यांनी स्वतः जिल्हयाचे नेते होणार असल्याचे केले जाहीर. आता एकेकांना दाखवतोच म्हणत राजकीय युद्धाचे रणशिंग फुंकले.
मला पण बघायचं जिल्ह्याचं राजकारण कोण काय करतं.
सातारा जिल्ह्याचे राजकारण मी आणि शिवेंद्रसिंहराजे करणार. मी पण आता शड्डू ठोकला आहे असे म्हणून उदयनराजे यांनी येणाऱ्या काळात ते स्वतः जिल्ह्याचे किंगमेकर होणार असल्याचे जाहीर केले.
कोणी पण वरचा देव जरी आला तर माझा देव महेश आहे.
माझा देव आमदार महेश शिंदे, माझा देव शिवेंद्रराजे, माझा देव मनोज घोरपडे, माझा देव अतुल भोसले यांना देवाची उपमा देत त्यांनी एक प्रकारे या सर्वांच्या मागे भक्कमपणे उभे असल्याचे जाहीर केले. यावेळी उदयनराजे यांनी शशिकांत शिंदे यांचे नाव न घेता त्यांना जिल्ह्यातून हद्दपार करण्यासाठी जे काही करावे लागेल ते करणार असल्याचे आवर्जून सांगितले.